हाय हॅलो मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? तर आपल्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही खूप दिवसानंतर म्हणजे 10 ते 15 दिवसानंतर ब्लॉग बनवतो आणि ब्लॉग बनायचं कारण म्हणजे आम्ही आता भरपूर दिवसानंतर वेळ भेटला तर टिटवाळ्याला चाललो, तर त्यामुळे तुम्ही आमचा ब्लॉग आहे का नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता आम्ही ना सगळी तयारी करून सई रुद्र सगळे निघलेले आहेत. चलो टिटवाळ्याला काय चाललो आपण? कशाचं? गणपती बाप्पाला. आता आपण आलेलो आहेत पार्किंगमध्ये ना. आता आपली तिथं गाडी लावलेली आहे. गाडी घेऊन आहे ना आपल्याला लगेच फटाफट निघायचं आहे. असा पण जरा बराच टाइम झालेला आहे आणि लवकर आपल्याला घरी यायचं आहे. गाडी तशी आपण स्लो चालवतो कारण रस्त्याचं काम चालू आहे आणि रस्त्याचं काम इकडं भरपूर चालू असल्यामुळे रस्ता हा बराच खराब आहे, त्याच्यामुळे आपलं थोडी स्लोली गाडी चाललेली बरी. नो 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 फायनली मित्रांनो आम्ही आता पोहोचलेलो आहे मंदिराच्या बाहेर आणि आता गाडी पण लावली पार्किंगला. आज काय गर्दी नाही, सगळं मोकळंच मोकळं आहे. मित्रांनो इथे फुल जाम गर्दी असते एकदम, पण आज काय माहीत कारण गर्दी खूपच कमी आहे, त्याच्यामुळे आपलं दर्शन पण आहे ना एकदम फटाफट होणार आहे.
फुल जाम गर्दी असते रे.
आणि सईरुद्र एकदम असे फास्ट झालेत एकामागे एक पळत, त्यामुळं आपलं दर्शन लवकर होऊन आपण लवकरच घरी जाणार आहोत.
पळा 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 पळा.
आपण आता मंदिराच्या मेन गाभाऱ्यात जाणार आहोत, पण आत जाताना ना आपल्याला लगेच आपल्याला बोर्ड दिसतंय आतमध्ये ना मोबाईल अजिबात अलाउड नाही आणि लगेच आपल्याला ते हटकणार आहेत. त्याच्यामुळे आपलं हळूच थोडी शूटिंग घेऊया. थोडा गणपतीचं आपल्याला पण दर्शन झालं तर झालं, थोडं दिसते पण आपल्याला लगेच हटकलंय त्यांनी.
दर्शन एकदम फास्ट आणि एकदम मन मोकळं झालेलं आहे कारण गर्दी अजिबात नव्हती.
आणि फोटोशूट नंतर आम्ही आता इकडे बाहेर फोटोशूट केलाय आणि सगळे कंटाळून आहे ना, कारण इथं आतमध्ये काय कुणालाच मोबाईल अलाउड नाही आहे, तर त्याच्यामुळे इथं आम्ही बाहेर फोटोशूट केलेलं आहे. तर छान आहे एकदम प्रसन्न. सूर्य पण आता खाली जायला लागलाय आणि आम्हाला पण आता घराची वेध लागले, तर आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहेत. तर कसे दाणे खातो?
कुठे बोट चालू? बोटिंग मध्ये बसायचं? कशाला? बोट मध्ये बसायचं तुला? कुठे बोट चालू?
आहे ना.
हा. मला घेतलं का? बोट मध्ये बसायचे आणि आता जॅकेट घालायचे. सई, तू घाल, चल. अरे, कपडे घातल्यासारखे घाला. आणि मम्मीने तिच्या जॅकेट घातलेले आहेत, बोट मध्ये बसायचंय. ओके. आहे मित्रांनो, फायनली आम्ही आता बोट मध्ये बसलेलो आहेत, फुल एन्जॉय. सई, इकडे पहा, हाय कर, हाय कर रुद्र, हाय. बोट मध्ये टाइम पण झालाय आणि तलाव काय एवढा मोठा नाही, छोटाच आहे, पण चला, लहान मुलाचा जरा आग्रह होता तर एन्जॉय करायचा आम्हाला म्हणलं चला तर आता आलोच तर बोटमध्ये बसूया. तर आता थोड्याच वेळात बोट चालू होईल. ड्रायव्हर पण आलेला आहे.
परी उभा नाही राहायचा.
रुद्र, कशात बसला तू? हा सई, मंदिर, मंदिर बघ किती भारी दिसतंय बघ सई. हा, भारी वाटतंय ना? छान आहे ना रुद्र? भारी वाटतंय ना?
ते आता म्हणते ट्रेन मध्ये बसलो.
अशा प्रकारे आमचे बोटचे दोन राऊंड पूर्ण झालेले आहेत आणि आमचं तिकीट पण संपलेलं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही आता बोट साईडला लागणार आणि उतरणार आणि आता आम्ही लगेच निघणार आहे.
फिरतंय बघ ते. अशा प्रकारे आम्ही शेवपुरी, पाणीपुरी काय ते खाऊन आमच्या ब्लॉगचा शेवट करतो मित्रांनो. असेच आमचे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आहे ना तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.